हत्याची गुन्हा तुम्ही उघडकीस आणलेली आहे. एकंदरीत कशा पद्धतीने कारवाई करण्यात आली आणि एकंदरीत किती आरोपी याच्यामध्ये अटक करण्यात आली आहे?
पहिली घटना आहे कळवा पोलीस ठाणेमधली. सात मार्चला सकाळी साडेनऊ वाजण्याच्या सुमाराला कळवा पोलीस स्टेशनला संदेश मिळाला की विटावा बसस्टॉपच्या पाठीमागे ओपन स्टेजवर एका इसमाच्या डोक्यामध्ये दगड मारून त्याची हत्या करण्यात आलेली आहे. त्यावरून त्या ठिकाणी मी तसेच कळवा पोलीस स्टेशनचे सिनियर पी I Ashok Uttekar, त्यांच्या डी बी पथकातले ए पी I Pimple, बाकी स्टाफ त्या ठिकाणी पोहोचलो. घटनेचा आम्ही आम्ही त्या ठिकाणी घटनास्थळाचा पंचनामा केला आणि अंदाज घेतला की काय झालं असावं या ठिकाणी. त्यानंतर आम्ही तीन पथकं स्थापन केली. तिन्ही पथकं तीन अँगलवर आम्ही तपास करत होतो. पहिल्यांदा जो आदमी जो माणूस मयत झाला आहे त्याला त्याची ओळख पटवणं महत्त्वाचं होतं. त्याची ओळख पटवण्यात आली. त्यानंतर मग त्या घटनास्थळाच्या परिसरातले C C T V C C T व्हीवर एका टीमने काम केलं. त्यानंतर त्या घटनास्थळातील रात्री चालू असणारे हॉटेल्स, तिथले ब बातमीदार अशा त्या लोकांकडे एका टीमने काम केलं आणि अशा सर्वांच्या अथक प्रयत्नातून त्या परिसरात संतोष महादेव लाड, पंचेचाळीस वर्षे वय, हा इसमाला ताब्यात घेतला असता त्याने त्या गुन्ह्याची कबुली दिली आहे. त्याला अटक करण्यात आलेली आहे आणि सध्या तो जेल कस्टडीमध्ये आहे.
सर, जो मृतक आहे तो कुठला राहणारा होता आणि काय वय?
मृतक हा त्याचं वय साधारण पस्तीस वर्षे वय आहे आणि तो मूळचा राहणारा झारखंडचा आहे आणि या ठिकाणी तो भिक्षेकरी टाईप असं राहत होता, भीक मागून वगैरे काम करत होता.
तर नेमकं हत्या कशामुळे करण्यात आली, काय नेमकं त्यांनी सांगितलं आपल्या तपासात?
ह्याच्यामध्ये त्या दोघांमध्ये रात्री वाद झाला. दोघंही काहीतरी नशेमध्ये होते आणि दोघांनी वाद केला आणि त्या वादामध्ये त्यांची त्यांनी त्याच्या रागाच्या भरात त्याच्या डोक्यामध्ये सिमेंट कॉन्क्रीटचा दगड मारून हत्या केलेली आहे.
कस्टडी किती दिवसाची घेतली आहे?
त्याची कस्टडी एक आठवड्याची होती आणि सध्या तो जेल कस्टडीमध्ये आहे.
सर, दुसरं प्रकरण जे आहे ते मुंब्र्याचं आहे. काय प्रकरण होतं आणि काय किती आरोपी आहेत त्या?
दुसरं प्रकरण आहे शीळ डायघर पोलीस स्टेशनच्या हद्दीमधलं. अकरा मार्चला संध्याकाळी आठ वाजण्याच्या सुमाराला कालसेकर हॉस्पिटल मुंब्रा येथून एक संदेश प्राप्त झाला की इसम नामे जाकीर शहादत मोल्ला, वय एकोणचाळीस वर्षे, याच्या गळ्यावर जखमा असून त्याच्या औषधोपचाराकरता त्याला हॉस्पिटलमध्ये आणले असता दाखल करण्यापूर्वी त्याला मयत घोषित केलेले आहे. असा संदेश मिळताच मी तसेच त्या ठिकाणी आमच्या डायघर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीपान शिंदे आणि त्यांचे पथक त्या ठिकाणी पोचले. A P I Lamkade, A P I Rajput आणि इतर पथकं. त्याचप्रमाणे आम्ही त्या ठिकाणी मुंब्रा पोलीस स्टेशनचंही पथक मागवून घेतलं आणि अशी तीन पथकं तयार करून आम्ही तीन अँगलवर त्या याचा तपास केला. तर त्यानंतर आम्हाला कळालं की हा मयत इसम त्यानंतर मयत इसम ज्या ठिकाणी आला होता त्या ठिकाणी प्रिया मंडल ही महिला आणि तिच्यासोबत जो आरोपी आहे अशरफुल मोल्ला हे राहत होते. अशरफुल मोल्ला आणि प्रिया मंडल यांचे प्रेमसंबंध होते, परंतु अशरफुलला या जाकीरवर संशय होता की त्यांचे अनैतिक संबंध आहेत. त्याच्याकडे काही त्यांचे फोटो असे आक्षेपार्ह फोटो सापडले होते. त्या रागातून त्याने त्या दिवशी त्याला आपल्या घरी बोलवलं आणि त्याला त्याला दारू वगैरे पाजली आणि तिघं झोपले असताना त्याने त्याच्या गळा चिरून तो त्या ठिकाणाहून पळून गेला होता. हे राहणारे मूळचे पश्चिम बंगालचे असून मग जे मिळेल ते काम करणारे आहेत. त्यामुळं आमचे जे पथक आहे डी बीचे पथक ए पी I Lamkade आणि ए पी I Rajput यांनी अत्यंत कौशल्याने आणि मेहनतीने काम केल्यामुळं हा आरोपी मिळू शकला. अन्यथा ह्याला आरोपीला पकडण्याकरता जराही उशीर झाला असता तर हा आरोपी पुन्हा मिळणं मुश्किल झालं असतं. कारण हे काही कामा काळाकरता इथं राहतात. पूर्वी या हे लोक गोव्यामध्येही काम करत होते. जिथं काम मिळेल तिथं राहतात, तिथून निघून जातात. अशा प्रकारचं यांचं वास्तव्य असल्यामुळं हा आरोपी पकडणं हे एक अत्यंत महत्त्वाची कामगिरी रायगड पोलिसांनी केलेली आहे.
सर, या गुन्ह्यामध्ये महिलांचा पण समावेश आहे का, ज्या अ, म्हणजे मर्डरमध्ये पुरुषाबरोबर?
या गुन्ह्यामध्ये महिलेचा समावेश अद्यापपर्यंत आढळून आलेला नाही. गुन्ह्याचा तपास चालू आहे.
सर, आपण सांगितलं की हा जर आरोपी फरार झाला असता तर सापडला नसता. नेमकं कशा पद्धतीने आपण याला सापळा रचून अटक केलेला आहे? कुठपर्यंत हा पळाला होता? किती सीसीटीव्ही आपण तपास केला याच्यामध्ये?
सी सी टी व्ही किती तपास केले असं सांगता येणार नाही, परंतु सी सी टी व्ही त्याचप्रमाणे तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आम्ही याला ताब्यात कल्याण रेल्वे स्टेशनातून ताब्यात घेतलेला आहे.
त्याला काही रिमांड पी सी वगैरे काय?
त्याला कस्टडीमध्ये असून एकोणीस मार्चपर्यंत त्याची पोलीस कस्टडी आहे. तिसरी घटना आहे मुंब्रा पोलीस स्टेशनची.
तिसरं जे आहे.
बारा मार्च रोजी मुंब्रा पोलीस स्टेशनला सायन हॉस्पिटल येथून संदेश प्राप्त झाला की इसम नामे मोहम्मद राहुल अजिम राई, वय पंचवीस वर्ष, याच्या गळ्यावर जखमा झाल्याने त्याला औषधोपचारकामी सायन हॉस्पिटल येथेच आणले असता औषधोपचार चालू असताना मयत झालेला आहे. त्यावरून त्या ठिकाणी ड्युटी ऑफिसरने जाऊन चौकशी केली. त्यानंतर चौकशीमध्ये असं निष्पन्न झालं की हा मा मयत जो आहे देवरीपाडा सिम्बायोसिस हायस्कूलच्या बाजूला मुंब्रा बायपास या ठिकाणी राहणार आहे आणि अकरा तारखेला रात्रीच्या सुमारास त्याच्या परिसरामध्ये त्याचं भांडण झालं होतं. तेथील एका इसमाने त्याला गळ्यावर वार केल्यामुळे त्याला प्र प्रथम शिवाजी हॉस्पिटल कळवा येथे नेण्यात आलं होतं आणि तिथून पुढील औषधोपचाराकरता सायन हॉस्पिटलमध्ये नेले असता तिथं औषधोपचार चालू असताना तो मयत झालेला आहे. त्यानंतर ही खबर मिळताच कळवा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दवणे, त्याप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक कुंभार व त्यांचे पथक यांनी अथक परिश्रम घेऊन गोपनीय माहिती काढून काही संशयितांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता अशी माहिती मिळाली की त्या परिसरातील साहिल सय्यद हा एकोणीस वर्षाचा युवक, तो त्या ठिकाणी त्याने त्या रात्री त्या परिसरातील तीन चार मोबाईल चार पाच मोबाईल चोरी केले होते. त्यामध्ये या मैताचाही मोबाईल चोरी केला होता. ज्यावेळी मैताला कळालं की आपला मोबाईल चोरी केलेला तो माणूस तिथं आहे, तो जाऊन तो मोबाईल घ्यायला गेला. त्यावेळी त्या साहिलने त्याचे साहिलची आणि त्याची झटापट झाली. त्यामध्ये साहिलने त्याच्या <laughs> गळ्यावर कटरसारख्या हत्याराने वार केले होते आणि त्यानंतर तो पळून गेला होता आणि त्यानंतर तो वेगवेगळ्या ठिकाणी लपत होता. त्या प्र त्या त्यावरून ए पी I कुंभार आणि त्यांच्या पथकाने वेगवेगळ्या माध्यमातून त्याची माहिती काढून त्याला ताब्यात घेऊन ताब्यात घेतल्याचं त्याने गुन्ह्याची कबूल दिलेली आहे आणि त्याला आम्ही लवकरच न्यायालयामध्ये हजर करत आहोत.
तर त्या आरोपीला किती दिवसाची पेशी भेटली?
अजून न्यायालयात हजर केलेलं नाही आहे. नाही, दोन आहेत,
एक सेकंड.
पण तुम्हाला ते ह्याच्यावरून घ्यायला लागणार.
हा, ते त्याच्यावर घेऊ आपण. तो हो आहे ना, तो डायगरवाला.
ड्रायव्हरवाला आहे, तोही आहे. आणला आहे
डायगर.
तुम्हाला तिथून जाऊन घ्यावं लागेल ते. डायगरला असेल ना तो?
ना? आणला.